थांबा थांबा, व्हिडिओ काढतो.
नाही नाही, बोलतोय भाऊ, बोलण्यासाठीच काढतोय भाऊ. डिस्कशन करतोय ना भूतांवरती.
तू टाकशील ग्रुपवरती युट्यूबला.
होय, भूता भूतांवरती बोलताय ना म्हणून व्हिडिओ चालू केलाय.
त्या गावात लगेच हे बघ.
हो, बोला बोला तुम्ही.
नको नको.
नाही, सांगा भूतांबद्दल माहिती द्या थोडीशी.
नाही, भूत आहेत पण चांगले भूत बी आहेत, वाईट पण भूत आहेत.
चांगली वाईट सांगत होते ना तुम्ही. हम्म.
चांगले भूत असे आहेत की ज्यांचं अपूर्ण इच्छा राहिलेल्या असतात ना, की एखाद्याची इच्छा असते माझ्या मुलाचं लग्न बघून मरायचं होतं, एखाद्याची असते ब- चांगला कीर्तनकार असेल की मला एखादं मंदिर बांधून मरायचं होतं, एखाद्याचं असतं की बाबा नाही मला थोडंसं हे चांगलं, ते पण आप- आप- चांगली इच्छा, ते भूत चांगल्या गोष्टीसाठी थांबलेले असतात की मग ज्याच्याकडनं कडनं तरी मी हे काम करून घेऊ, मग की बघू डोळ्याने मग जाऊ.
हो हो, बाय बाय.
आयला ही दोघ आहेत का?
हा, आणि एक एक नाही तर वासनेने अपूर्ण राहिलेला राहतो तो खवीस,
दोन भूत भेटली.
तो लय बेकार.
कवी
तो लय बेकार. आणि ज्या वासनेने अपूर्ण राहिलेली जे बाई असते ना ती चुडेल, हडळ,
अगं,
हाडळ हाडळ.
म्हणजे इंग- हा हे चुडेल म्हणजे हे हिंदी शब्द झाला हडळ,
हा. ती पांढरी साडी घालून दिसतील तुला.
हा.
हा ती हडळ.
तीच.
आणि जो भटकी आत्मा असं नाही का कुठल्या तरी ह्याच्यातनं मग ते ह्याच्यातनं राहतात ना, डोक्याला धरतेत विरतेत, ते खाया पियाचे नाही का वासनेने खायला राहिलं नाही, काहीतरी तकलीफ होऊन मेला, कोणीतरी त्रास देऊन मेलं, अमक्या अमक्यानी खून केला, ते जे असे मग बदला घेण्यासाठी फिरतात.
हा हा.
बदला घेण्यासाठी राहिलेले होय.
हा, ते बदला घेण्यासाठी राहतात, ते असे नाही का त्रास देतात लोकांना, मग हे करतात. त्याच्यामुळं दुसरी गोष्ट सगळ्यात इम्पॉर्टंट सांगतो की भूत आणि देव माणूस डोळ्यांनी सगळे माणसं बघू शकत नाही. त्यांचं जे
देवाला बघण्यासाठी तेवढी भक्ती पाहिजे, भूताला
हा.
भक्ती नाही,
बघण्यासाठी
शक्ती पाहिजे.
नाही नाही, अरे भूत भूत देवाला
भूत बघण्यासाठी काय पाहिजे?
शक्ती पाहिजे, शक्ती.
बघण्याचं सांगतो तुम्हाला, देवाचं देवाचं एवढं अलौकिक रूप आहे ना, एवढं तेजस्वी रूप आहे ना की तो माणूस सहनच करू शकत नाही.
शक्ती पाहिजे मला.
समजलं का? आणि भूताचं एवढं भयानक रूप असतं की कुठल्या म्हणजे अवतारात येईन असं ते बी बघू शकत नाही, घाबरून ते मरण. आणि देवाचे रूप आहे ना,
साहेब, पिवळे खाल्ली का?
पण डिस्कशन पण अशा रूटला करताय तुम्ही, ते पण ह्या टायमिंगला.
ताम्हिणी घाट.
तसं काय नाही,
झालं, थोड्या वेळाने बारा वाजतील.
नाही, मी पण ऐकलं ताम्हिणी घाटामध्ये भूत राहते म्हणून.
काय ना काय नाही, आपल्याला तर कधी भेटलं तर राम राम करून जाते ना, आपलं त्यांच्या लय जवळचं कनेक्शन, ते बी राम रामच करत.
आठवणी घातली मग.
तुझ्या तुला नीट सोडतो, तुला सोडतो मी.
मांडीवर येऊन बस ना. ती कधी गाडी देऊन बस कळणार नाही तुला.
साहेब, का लावून घेऊ का?
के आता खिडक्या लावून घ्या.
त्या गाडीचं स्पीड कमी होत आलं बरं का.
कोट आहे, कोट आहे ते सगळं.
इथं जरी तुम्ही जर झोपायला जागा भेटली ना साहेब टपरी, तुम्ही आता बघितलं का तिथे एक टपरी होती, त्या टपरीवर दोन पोरं मस्त झोपले होते.
हं. नाही.
ते असं ऐकलंय जिथं भूताचा वास राहतो तिथं आपोआप काही गाडी वगैरे गेल्यानंतर स्लो होती, ते काही विषय राहतो.
अरे तेवढी ताकद त्या भूतांमध्ये पण नाही, सोड.
मग असं का बरं झालं?
पहिल्यासारखी ओरिजिनल भूत नाहीत राहिले आता.
ते जे
हा,
रील्स वगैरे भेट हा.
ते जे आहे ना असं आपाप गाडी वगैरे होतो, त्या भूताचा प्रताप नसतो तो. तर त्या जाग्यामध्ये काहीतरी एक
हम्म.
दोष.
दोष असतो. तुला माहिती आहे का कुठलं तरी एक पहाडी आहे तिथं रिव गाडी आपाप चढती वर, पाणी जरी टाकलं ना तसं खाली येत नाही, स्लो असं डोंगर आहे आणि खाली जात नाही ते पाणी, वर
हा. भूता
वर
जात ते. तिथं ते काहीतरी मॅग्नेटिक एनर्जी आहे तिथं, अलौकिक म्हणजे देवाचं पण असेल तिथं, भूतामध्ये एवढी ताकद नाही. मला धरायची, मी जर त्याला धरलं गावात
<laughs> बरल तो जागे
जागेवर तो पुढचे सात दहा जन्म भूतातच राहील.
जोड बाबा मला म्हणून भूताला तर घाबर. सारोळे.
संपलं संपलं
हम्म?
काय डिस्कशन आपण लय वेगळ्या वेगळ्या गोष्टीवर मारू.
डिस्कशन.
म्हणजे तुम्हाला जो म्हणतो ना भूत आहे का नाही, हे भूत आहे, हे ग्रंथात आहे. आता त्याला सांगतो उदाहरण काय, हे जे म्हसोबा आहे हे भूताचा भूतगणाचा सेनापती आहे.
हा. हम्म.
असे अजून सेनापती आहेत भरपूर, जे भूतगण असतात ना त्यांचे सेनापती आहेत.
हा हा. हम्म.
या सगळ्या सेनापतीचा अधिपतीचा मग आधी शिवशंकर आहे. मग ते भूत म्हटले की आम्हाला कुठलंच देव जवळ येत नाही, काय करू? मग शंकर म्हटले तुम्ही आमच्या जवळ राहत जा, मी स्मशानात राहतो ना, म्हणून माझ्या जवळ राहा तुम्ही.
हम्म हम्म.
पाचोळा सैरा वैरा
शमशानाकडे त्याच्यामुळे जाते नाही लवकर.
हा.
शमशानाकडे लवकर त्याच्यामुळे जास्त जाते नाही.
वारा हा पिसाटलेला
ताम्हिणी
सस
रात्रीचा खेळ चाले.
लावू
सस्पेन्स.
ते गाणं लावायला रेंज नाही हो. रात्रीच खेळ झाले.
मी युट्यूब ओपन केलं म्हणजे व्हायला ना.
कुठला रस्ता कुठली.
आणि तुम्हाला सांगू का, जुनी लोक असे म्हणायचे, मला माहित नाही सब, आम्ही खेडेगावात असल्यामुळे तिथं असे विषय चालायचे की बरं का, ते जुने तर असे बघणारे तांत्रिक होते ना की ते भूत वगैरे नाही का, असं काही वस्तू भेटलं त्यांचं की ते जात नाहीत, ते वस्तू त्यांची वस्तू ठेवले कोणाकडं की जात नाहीत, ती वस्तू घेऊनच जातात.
हम्म.
मग ते दोन प्रकारे घेतात, एक तर काहीतरी आपल्यासोबत वाईट करतात त्याचा हाना मारून त्याचा नाही का, नाहीतर एक तर बाबा तुझं काय काम आहे सांग, तुझं करून देतो, असे कामं करून घ्यायचे लोक त्यांच्याकडनं.
हम्म हम्म.
तुम्हाला माहिती आहे का काही मंदिर आपल्या भारतात असे आहेत की रातोरात बनलेले आहेत.
हम्म.
रातोरात राक्षस लोकांनी असे ते त्याचं स- खरं उदाहरण म्हणजे माझी सगळ्यात मोठी वहिनी आहे ना, तो भाऊ म्हणतो ना गावाकडे दाढीवाला होता आमचा, त्यांच्या गावात आमच्या वहिनी सांगतात, म्हणजे त्या वडिलांनी त्यांना सांगितले असेल, एक पुरातन शंकराचं मंदिर आहे, दोन दगडातच ते मंदिर आहे, अख्खं दोन दगडात.
हा.
हम्म.
आणि मंदिर कसं साधं सुद्धा नाही, नॉर्मल आमचं आता आकाशच्या जे गावातलं ते पद्मावती मंदिर बघितलं ना, तेवढं मोठं मंदिर आहे आणि दोनच दगडात आहे साहेब.
हम्म.
आणि एवढं कोरीव काम आहे ना त्याच्यावर, खतरनाक.
हम्म.
आणि तर रातोरात राहिलेलं मंदिर आहे, उभं राहिलेलं मंदिर आहे असं.
भूत भूत आमुशालाच का बरं बाहेर निघते?
ते हे काय रे, गाढवाच्या लग्नामध्ये सातमाळ्याची
हा? त्यांची एनर्जी त्यावेळेस वाढते.
रात्र रात्र मोठी होती.
काय रांगोश,
हा
रात्र मोठी असते म्हणून.
गाढवाच्या लग्नामध्ये नाही का
हा
हा.
सातमाळ्याची मंदिर बा- म- हे बांधली आहे त्यांनी भूतानी बांधली होती काय मग?
हा हा हा
एका रात्री बांधली होती ना
नाही ते कर्म ते आपलं देवाकडनं करून घेतला ना तो.
देव शाप होता तो.
सातमाळ्याची बिल्डिंग बांधली होती.
कुंभाराने.
गाढवाने हो,
हम्म.
हम्म. हा?
गाढवाने ना,
विश्वकर्मा आहे ना, विश्वकर्मा आहे ना,
गाढव नाही, गाढवच देव होता.
ते गाढव देव होता ना तो, त्याला शाप दिला होता ना.
विश्वकर्मा हा विश्व विश्वकर्मा त्या काळातला त्यांचा आर्किटेक्ट होता देवाचा,
असं झालं का?
हम्म.
पण त्याच्याकडे एवढी अलौकिक शक्ती होती ना, तो रातो आता अं, लंकेची गोष्ट सांगतो तुम्हाला. विश्वकर्मा जेव्हा पार्वतीने ह्याचं वैभव बघितलं, लक्ष्मीचं आणि विष्णू लोक बघितलं, अरे अरे काय राहतात समुद्रातलं सोडा तुम्ही म्हणा, मी शेषनागावर बघितलं होतं, विष्णू लोक वेगळं आहे, तुम्हाला सांगतो ब्रह्मलोक वेगळं आहे. तर विष्णू लोकात गेल्यावर ते काय त्याचं बघितलं, अरे अरे काय वैभव, आणि ती स्वतः लक्ष्मी, काय सोनं नाणं काय लक्ष्मी असल्यामुळं पार्वती हट्ट धरली, आपल्याला पण सोन्याची असं काहीतरी बनवायचंय की त्याच्यासारखं महलच नाही पाहिजे. पार्वतीने हट्ट धरून बसल्यावरती शंकराने विश्वकर्माला सांगितलं की आम्हाला एक असं काहीतरी सुंदर नगरी बनव. मग विश्वकर्मा म्हणला ठीक आहे बनवतो. मग त्यांनी ते श्रीलंकाना तिकडं बेट सुंदर तिकडं मस्त समुद्रात ते निवडून तिथं बनवलं. पण ते कुबेराने तपस्या एवढी केली शंकराची की कुबेर काय मागत असावा की मला ती लंका पाहिजे.
सोन्याची लंका.
हा, आता पार्वतीने हे पण सांगितलं की तू जसं सर्व केलाय ना, मागून घेतलं ना आमच्याकडनं, तसं तुझ्याकडनं पण कोणतरी काढून घेईन, राहणार नाही तुझ्याकडं. मग तेव्हा तेव्हा रावणाने त्याच्याकडं हे हे करून हमला, म्हणजे भाऊच त्याचा सावत्र, म्हणलं नाही मला पाहिजे, नाही तर मी तुला मारून टाकीन. मग तो म्हणला मला आता ह्याच्या त्याच्यासोबत युद्ध करणं शक्य नव्हतं कुबेराला. मग ब्रह्मदेवाला, आजोबा त्यांचे पंजोबा, ब्रह्मदेवाला त्यांनी परत विचारलं मी कुठं जाऊ आता. मग तेव्हा असं ग्रंथात आहे की तेव्हा ब्रह्मदेवानी सांगितलं हे तुझ्यासाठी नव्हतीच ती जागा, ही लंकापुरी आणि ह्या सृष्टीवर सगळ्यात पुण्यवंत जमीन जी आहे अलंकापुरी म्हणजे आळंदी आत्ताची, तू तिथं जा, तुझ्यासाठी ती पुण्यभूमी आहे.
हम्म.
ते कुबेराची भूमी म्हणजे कुबेराची भूमी काय म्हणतात, श्रीमंत कुबेर म्हणतात ना, कुबेराची संपत्ती, ज्ञानाचं, ज्ञानदेवाचं ज्ञान आणि त- कपिल मुनी, ब्रह्मदेव आणि अं, शंकराची तपभूमी आळंदीत आहे. त्यांचं तपभूमी एवढं श्रेष्ठ भूमी आहे ती. तेव्हा अलंकापुरी नाव होतं आळंदीचं. तेव्हा आर्किटेक्ट असा होता, रातोरात लंका बांधली होती ते पण. असं पण नाही की त्यांनी सहा महिने लावले तुझ्यासारखे.
तामिळ मेळा चालू आला.
हा, इथं इथं गाव गेलं ना आता.
गेलं तामिळ चालू किरण.
हा.
हा.
ताम्हिणी घाट.
हम्म.
इथं काय आहे?
सोडायचं का तुला?
नको.
गाव घर आहे का?
भूताचा किल्ला आहे.
घर आहे, घर आहे.
अय, नेटवर्क आलं राव.
आलं आलं आलं, लाव मग गाणं.
तुमचा मोबाईल कुठं होता दादा? नाही.